नमस्कार, मी अमित मुंडे, पुणे प्राईम न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, आता काही तासांपूर्वीच पृथ्वीराज सुतार उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील शिवसेना हे उमेदवार होते आणि त्यांनी आत्ताच नुकताच प्रवेश केला आणि प्रवेशानंतर त्याच प्रभागातील भाजपाचे जे व्यापारी आघाडीचे अध्यक्ष आहेत त्यांनी आता आपला राजीनामा पक्षाकडे देणार आहेत असं सांगत आहेत आणि ते आत्ता आपल्यासोबत आहेत. दादा, एकंदरीत काय सांगाल या पक्षप्रवेशाबद्दल? काय तुमची नाराजी व्यक्त होते का आणि एकंदरीत निष्ठावंत कार्यकर्त्याला कुठेतरी डावललं जात आहे का, काय सांगाल?
आम्ही इतके वर्ष आता सतरंजाच करायच्या का, जाडूनच घ्यायची का त्यांची? आणि ज्यांनी खासदारकी आमदारकीला जो विरोध केला म्हणजे पक्षाला किंवा कमळाबाई अंधभक्त ती लोक म्हणत होती त्यांचे कार्यकर्ते, अशांना जर तुम्ही पक्षात घेणार असेल तर त्याचा मी निषेध करतो. आणि दोन दिवसात मी चर्चा करणार आहे सगळ्यांशी आणि मग पुढची राजीनाम्याचे सगळं आम्ही तयारी करणार आहे. कारण का निष्ठावंत राहिलोच नाहीये ना आता आम्ही. जे आयात वायातलाच घेतात, जे भ्रष्टाचारी आहेत त्यांना घेतात, जे जनतेला त्रास देतात त्यांना जर घेत असेल तर काय उपयोग आहे त्याचा?
बरं दादा, एकंदरीत वर्षानुवर्ष नगरसेवकाची पदं भोगले आणि एका पक्षात होते आणि मग आता ऐन निवडणुकीच्या काळामध्ये साधारण पंधरा दिवसावर आता निवडणूक येऊन टेपलेली आहे आणि पक्ष प्रवेश होतो आणि काय वाटतं एकंदरीत हे एकंदरीत तुमच्या जे खासदार आहेत, खासदारांकडून असं म्हटलं जातंय की एकंदरीत हा पक्षप्रवेश जो आहे तो पक्षप्रवेश फक्त पक्षाला बळकटीकरण करण्यासाठी दिलेला आहे आणि त्यांनी तिकिटाची अजून कुठलीही घोषणा केलेली नाही, काय वाटतं याबद्दल?
नाही नाही तिकीट नाहीच दिलं पाहिजे ना. आपल्या पक्षामध्ये काय कॅपेबल नाहीये का? सगळे उमेदवार येणार आहेत. वॉर्ड कसा आहे आम खासदारांना पण माहिती आहे, आमदारांना पण माहिती आहे आणि जनतेला पण माहिती आहे. आणि त्या नगरसेवकांनी जनतेला किती त्रास दिला तिथल्या जनतेला पण माहिती आहे. हा जनतेवर अन्याय आहे, लक्षात ठेवा. आमच्यावर तर अन्याय आहेच पण जनतेवर पण अन्याय आहे त्यांना घेतलं म्हणजे.
पण साधारणतः किती वर्षापासून तुम्ही करा म्हणजे बीजेपी पक्षामध्ये आहात आणि एकंदरीत जी खासदारकीची निवडणूक झाली, आमदारकीची निवडणूक झाली, तर त्यामध्ये तुम्ही भाजपासाठी किती काम केलेलं आहे, काय सांगाल त्याबद्दल?
सगळ्यांना माहिती आहे. न्यूजला पण माझ्या बातम्या त्यावेळेस लावल्या होत्या खासदारकी आमदारकीच्या वेळेस. मी कट कट टू कट, घर टू घर एवढं काम केलेलं आहे की माझ्यासारखे बऱ्याच जणांनी काम केलेलं आहे. आता सगळ्यांचे चेहरे पडलेत, फक्त ते ओपन बोलू शकत नाही. मी एकटाच ओपन बोलतोय म्हटलं नाही का. आणि आता ते सगळ्यांनी ठरवूनच आम्ही काय करणार आहे, पक्षाचा राजीनामा द्यायचा का काय ते ठरवणार आहोत दोन दिवसात.
काय वाटतं एकंदरीत आता तुमचा प्रभाग क्रमांक एकतीस आहे, मग आता या ठिकाणी जर उमेदवारी त्यांना दिली तर याचे पडसाद काय दिसतील आपल्याला भविष्यात?
एकतीस मध्ये त्याला जरी घेतला तरी आम्ही शंभर टक्के पाळणार म्हणजे पाळणार.
उमेदवारांचं त्यांचं नाव काय दादा?
पृथ्वीराज शशिकांत सुतार.
हा
आणि त्याला शंभर टक्के पाळणार म्हणजे पाळणार आणि जनता पण पाळणार आहे. जनतेला त्रास दिलेला आहे, भ्रष्टाचारी आहे तो माणूस आणि शंभर टक्के पाळणार, जनता बी पाळणार आणि आम्ही पण पाळणार.
दादा, काय वाटतं एकंदरीत की पक्षाकडनं मात्र त्यांना घेतलं जाते, आता तुम्ही तर भ्रष्टाचारांचे आरोप करताय,
शंभर टक्के भ्रष्टाचाराने घ्यायलाच नाही पाहिजे. त्यांची माहिती आहे ना, पूर्वीपासून त्यांच्या वडिलांचे सगळे अण्णा हजारे सगळे आहेत ना, सगळं माहिती आहे तिथल्या लोकांना. खाली ग्राउंड लेवलला तुम्ही विचारा ना, चौकशी करा ना, काय त्रास आहे, बांधकामाला त्रास आहे, सगळ्याला त्रास आहे, अतिक्रमण किती आहे त्याचे. म्हणजे यापुढे असेच लोक घेणार असेल तर काय उपयोग आहे? आम्ही निष्ठावणी काम करायचं का नाही?
मग पक्षाच्या विरोधात तुमची भूमिका असणार आहे का? आता ठाम भूमिका घेणार आहात?
आता हा दोन दिवसात आम्ही सगळे मिळून निर्णय घेणार आहे, कारण का बाकीचे आता बोलायला तयार नाहीत, घाबरले सगळे, पण ते नक्कीच विरोधात आहेत. कारण का त्यांना सगळ्यांना मिटिंग घेऊन आता आम्ही ठरवणार आहे की राजीनामा द्यायचा का काय, पुढची गोष्ट आम्ही दोन दिवसात करणार आहोत.
तर नक्कीच हे होते व्यापारी आघाडीचे कार्यकर्ते जे होते अ, कोथरूडमधील बाळासाहेब विचारे होते आणि एकंदरीतच आता पक्षामध्ये अंतर्गत कुलबुल झालेली आहे आणि काही तासामध्येच हा इम्पॅक्ट आपल्याला पाहायला मिळतो. आणि आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक एकतीस कोथरूड हा जो प्रभाग आहे आणि दोन दिवसामध्ये आम्ही यावरती ठोस भूमिका घेऊ, ठोस निर्णय घेऊ आणि वेळ आली तर पक्षाच्या विरोधात देखील काम करू अशी देखील भूमिका यावेळेस व्यक्त करण्यात आलेली आहे. कॅमेरा पर्सन सोबत अमित मुंडिक, पुणे.